आजच्या सोशल मीडियाच्या युगात जगात कुठेही काहीही घडले की क्षणार्धात आपल्यापर्यंत पोचते, पण आपल्या धाराशिव जिल्ह्यात घडणाऱ्या बऱ्याच घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. म्हणून आपल्या जिल्ह्यातील घडणाऱ्या राजकीय सामाजिक घडामोडीवर विश्लेषण करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. नमस्कार, मी चंद्रकांत गुड्ड. आपण पाहताय धाराशिव डायलॉग. आज आपण धाराशिव लातूरचा उमरगा पॅटर्न म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तुम्हाला माहिती आहे की 2004पर्यंतच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत उमरगा विधानसभा मतदारसंघ हा लातूर लोकसभेला जोडलेला होता. उमरगा विधानसभा मतदारसंघ हा कायम काँग्रेसच्या बाजूने होता. त्याचे कारणही तसेच होते. काँग्रेसचे राज्य व देश पातळीवरील नेत्यांचे उमरगा येथील नेत्यांसोबत असलेले पाहुणपण, त्यामध्ये माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे व्याही प्रतापराव चालुक्य, चालुक्य घराण्यामध्ये जवळपास 25 वर्ष आमदारकी होती. माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे साडू श्रीधरराव मोरे, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे आतेभाऊ विनायकराव पाटील, माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र बसवराज पाटील, पवनराजे निंबाळकर यांचे साडू बाबा पाटील, उमरग्याचे पहिले मंत्री खालिक मिया काझी, महाराष्ट्र राज्य भूविकास बँकेचे अध्यक्ष बलभीम पाटील आदी. ही काँग्रेसची मजबूत फळी राजकारणात सक्रिय व एकसंघ होती आणि त्यामुळेच शिवराज पाटील चाकूरकर तब्बल 7 वेळा लातूर लोकसभेवर निवडून गेले. त्यांना उमरगेकरांनी प्रचंड मताची लीड दिली होती. या काँग्रेस राजवटीला खऱ्या अर्थाने सुरुंग लावला तो भारतीय जनता पार्टीचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांनी. रुपाताई निलंगेकर व त्यांचे भाऊ तत्कालीन वजनदार नेते शिवाजीदादा चालुक्य यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देऊन त्या काळातील भारतीय जनता पक्षाचे दोन टोक समजले जाणारे नितीन गडकरी व गोपीनाथ मुंडे हे दोघेही शिवाजीदादा चालुक्य यांचा 50वा वाढदिवस साजरा करण्यासाठी उमरग्यात एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. 7 वेळा निवडून येणारे शिवराज पाटील चाकूरकर यांचे विरोधात रुपाताई निलंगेकर यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिले. अगोदरच सेना भाजप युतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सज्ज असलेले प्राध्यापक रवींद्र गायकवाड सर, शिवाजीदादा चालुक्य, बाबा पाटील व त्यावेळी युवा नेते असलेले विद्यमान भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य यांनी अशी करामत केली की जे देशाचे पंतप्रधान होऊ पाहणाऱ्या शिवराज पाटील यांचा दणदणीत पराभव केला. शिवराज पाटील हे पराभूत होऊनही देशाचे गृहमंत्री झाले हे विशेष. जर ते निवडून आले असते तर नक्कीच आपल्या देशाचे पंतप्रधान झाले असते अशी त्यावेळेसच्या राजकारणात चर्चा होती. अशा पद्धतीने लातूर पॅटर्न म्हणून ज्याचा महाराष्ट्रात लौकिक आहे त्या लातूर लोकसभा मतदारसंघात मात्र उमरगा पॅटर्न चालू झाला होता.
पुढे लोकसभा मतदारसंघात रचनात्मक बदल झाला. उमरगा विधानसभा मतदारसंघ हा धाराशिव लोकसभेला जोडला गेला. उमरग्यासोबत लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघ व सोलापूर जिल्ह्यातील बार्शी विधानसभा मतदारसंघ हे धाराशिव लोकसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आले. त्यानंतर 2009च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे पद्मसिंह पाटील व शिवसेनेचे प्राध्यापक रवींद्र गायकवाड अशी लढत झाली. त्यामध्ये 6787 मतांनी पद्मसिंह पाटील हे निवडून आले. त्यावेळी अशी चर्चा होती की 2008 साली झालेल्या संभाजीनगर पदवीधर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व पद्मसिंह पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले सतीश चव्हाण हे उमेदवार होते. त्यांचे मूळ गाव हे उमरगा विधानसभा मतदारसंघात असल्याने त्यांचे जवळचे नातेवाईक व स्नेही हे रवी गायकवाड सरांचे कार्यकर्ते होते. त्या सर्वांनी पक्षाच्या उमेदवाराला सोडून नातलग असलेल्या सतीश चव्हाण यांना मदत केली आणि ते पदवीधर आमदार झाले. पुढे 2009च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पद्मसिंह पाटील यांच्या प्रचारासाठी ते आपल्या उमरगा विधानसभा मतदारसंघात असलेल्या मूळ गावी राहून संपूर्ण यंत्रणेचा पूर्ण ताकदीनिशी वापर केला. त्यामुळे रवी गायकवाड सरांचा निसटता पराभव झाला व इथूनच धाराशिव मतदारसंघातील उमरगा पॅटर्नला सुरुवात झाली. पुढे 2014मध्ये पद्मसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून व रवींद्र गायकवाड हे शिवसेनेकडून अशी लढत झाली. या लढतीमध्ये रवींद्र गायकवाड यांना मागच्या पराभवाच्या आठवणीची शिदोरी सोबत ठेवून नियोजन केले. त्यातच 2014 साली नरेंद्र मोदींची देशभरात लाट होती, त्यामुळे रवींद्र गायकवाड सर हे विक्रमी मताने निवडून आले. यात उमरगा पॅटर्न म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आज तागायत कोणीही 2,34,325 इतक्या विक्रमी मताधिक्याने निवडणूक जिंकली नाही. विशेष म्हणजे 2014च्या निवडणुकीत भाजपचे माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचे चिरंजीव रोहन देशमुख यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. 2019मध्ये रवींद्र गायकवाडऐवजी ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी दिली व राष्ट्रवादी काँग्रेसकडून पद्मसिंह पाटील यांचे चिरंजीव माजी मंत्री राणा जगजितसिंह पाटील अशी लढत झाली. बाकी राजकीय मुद्द्यांपेक्षा त्यांच्या कौटुंबिक कलहांचाच उहापोह अधिक झाला. ओमराजे निंबाळकर यांनी लोकांना भावनिक साथ घातली. मोदींच्या सुनामी लाटेमध्ये 1,27,566 मतांनी ते विजयी झाले. त्यात उमरगा पॅटर्न म्हणजे ओमराजे निंबाळकर यांचे काका बाबा पाटील, भाजपचे नेते संताजी चालुक्य यांनी ओमराजेंच्या प्रचाराची धुरा समर्थपणे सांभाळली होती. होऊ घातलेल्या 2024च्या निवडणुकीत उमरगा पॅटर्नचा करिश्मा कसा असेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.